कन्नड तालुक्यातील देवगाव रंगारी येथील श्री गणेश कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कार्यरत असलेल्या प्राचार्य राजेंद्र नेवगे यांच्या यावर्षी लोकमाता अहिल्यादेवी होळकर सन्मान पुरस्कारानं कोल्हापूर इथं सन्मानित करण्यात आलंय.
लोकमाता अहिल्यादेवी यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त आयोजित राज्यस्तरीय पुरस्काराचं आयोजन कोल्हापूर येथील मानवतावादी सांस्कृतिक चळवळ आम्ही भारतीय महिला मंच तसेच लोकमाता अहिल्याबाई विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने राजर्षी शाहू स्मारक भवन येथे मोठ्या दिमाखदार सोहळ्यात प्राध्यापक राजेंद्र नेवगे यांना यावर्षीचा लोकमाता अहिल्याबाई होळकर सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्राध्यापक राजेंद्र नेवगे हे गेल्या 25 वर्षापासून सामाजिक शैक्षणिक चळवळीत तथा पत्रकार म्हणूनही उत्कृष्ट असे काम करत असतात. ते एक उत्तम व्याख्याते तथा प्रेरणादायी मार्गदर्शक म्हणूनही परिचित आहे. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन देशातील तथा राज्यातील मोठमोठ्या शासकीय तथा निमशासकीय सामाजिक संस्थांनी आतापर्यंत त्यांना जवळपास 15 पुरस्कार दिले. त्यामध्ये 6 राष्ट्रीय आणि इतर पुरस्कार प्राप्त झाले. मागील वर्षीचा महाराष्ट्र गौरव आणि राष्ट्रीय स्तरावरील ग्लोबल नॅशनल आणि महात्मा गांधी या पुरस्कारांचा विशेष उल्लेख करावा लागेल. प्राध्यापक राजेंद्र नेवगे यांच्या या यशामुळे त्यांचे श्री गणेश शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश भांडवलदार, सचिव LD Bhandwaldar, सर्व कार्यकारिणी, प्राचार्य, सर्व शिक्षक बांधव तथा जन्मभूमी मित्रमंडळांनी अभिनंदन केलंय.